आणि बघूयात, जर तुला असं वाटत असेल, तुला जर आव्हान करायचंय की तुम्ही इकडे या आणि फ्लॅट घ्या, बंगलो घ्या, कसं करशील वेगळ्या स्टाईलने?
मला असं वाटतं की अ, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ज्या उषा नाडकर्णी आहेत, आऊ, जर त्यांनी आवाहन केलं तर तुम्ही सगळेजण इकडनं आत्ताच जाताना ऍडव्हान्स देऊन जाल असं मला वाटतं. तर अ, एकदा उषा नाडकर्णींच्या आवाजामध्ये मी आवाहन करते.
कसे आहात रे पोरांनो? बरं वाटतंय ना? छान गार गार हवा सुटलीये. मुंबईमध्ये तर काय अशी हवा बिवा नसते रे बाबांनो. छान इथे माळशेज घाट आहे, पाऊस पडतोय आणि त्यात रो हाऊसेस म्हणजे काय सांगावं. मी तर सांगते, मगाशी पैठणी देत होते, मी म्हटलं माझी कुठे आहे म्हणून सगळ्यांना वाटत होते, पण म्हटलं जाऊ दे, पोरींना घालू दे, कारण त्यांना काय नुसता आपलं नट्टा पट्टा करायचा आणि जायचं हिंडायला, टारा टारानी फरा फरा.
फर्रा फर्रा.
पण तुम्हाला एक सांगते, दादांनी छान स्कीम काढली आहे, पटापटा बुकिंग करा आणि घर घेऊन टाका बाबांनो, उज्ज्वल भविष्य होईल तुमचं.
जोरदार टाळ्या वाजवूया श्रेयासाठी. Thank you Shreya. अ, वंदे मातरम होईल आणि कार्यक्रमासमोर सगळ्यांनी जागेवर राहा. अ, या ठिकाणी.